बोला का हे तू शूटिंग करते, शूटिंग नको करू का?
आवरात हा आवरात ए आवरात ग.
हो.
गाणी लावतात देवाला मस्त वाटते.
हे रिॲक्शन होतं आवरा आवरात
तुमच्याशी
हे करशील परत करशील. दोन प्रिया दोन प्रिया. समोसा ना आपण समोसा खाऊ जरा तिकडून येऊन मी जरा समोसा खाला.
तशी नको व्हिडिओ, प्रॉपर व्हिडिओ कर.
मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे प्रीत पालवामध्ये. आणि आज आमचे भाऊची काय गो आज हा
गाणं बोटा
चावल गाणे कुटाचं
चाऊल. हा तर आता तुम्ही इथं दीदीला बघू शकता आमचे ना. जरासा आता फोटो पण आम्ही काढून घेतले, इथं बघू शकता. थोडासा शूट चालू आहे, थोडा शूट चालू आहे ना. मी लेटच उठल्या जरा. हा ब्लॉग बनवायला तर मला लेटच होले, कारण मी आताच उठल्या ना, आताच आंघोळ केले ना. आता इकडे तुम्ही बघू शकता या कोको ते या चाऊल कुटाचा हे इकडे आमचा पहिला नवरा. भाऊ तुला कसं वाटते? हा तुला
जरा उभं राहा ना.
कंटाळा आले जाम
कणाचा हा
विधीचा.
जाऊन दे, हे बंद कर, बंद कर.
ब्लॉग बंद करशील ना तू?
नाही नाही, तो क्रॉप करतो, क्रॉप कर बघ.
स्वतःचं लग्न झालं, कंटाळा आले होते.
मॅरेज करायचा होता विधीचा विधीचा कंटाळा आले मग.
काय मी तर तयार होतो, दहा हजारांना लग्न जायला असतात, कवरा
हा मग
आईला बघला काय कंजूस माणूस आहे.
पैसे खर्च. सोन्याचा बिलच अठरा लाख रुपये झाला. ते बा कवा फेरातो.
बाबा चालू चाऊल काय दलाचा चाऊल दलाचा कार्यक्रम आता चालू होईल, तुम्ही इथं बघू शकता. यांची पण आपण जरा विचारपूस करून घेऊ. इकडे कोणीतरी येले व्हिडिओ करायला, याची पण जरा आपण विचारपूस करून घेऊ. कंचा क्रिएशन माहीत व्हिडिओ बनायला आले ना. इकडं आता यांची पण आपण जरा शूट घेऊ चांगलं वालं, कारण नवऱ्या जरा डॅशिंगच होल्या ना आज, कुर्ता बिर्ता डेंजरच घेतल्यान. यांची पण आपण जरा या जेव शूट बीट जेव यांचा. तर बघू शकता यांचा बसून बिसून होला. आता जरा वेळाने यावी बसतील असं.
हात लाव.
आई व माईक द्या. मा माईकच नाही, माईकची पंचायत होले
होय चावल टाका.
चावल टाक ना, टाक ना.
तो दाणा निघाल फिरायला गेलो तो.
अंकल. माईकच नाही आई व
माईक असेल ना तुझ्या ह्याने कुठे ठेवला असेल ते आहे.
माईक नाही,
आता किती वर्ष झाले तो कुठे ठेवला?
खराब होला होतो. माईकच नाही, काय करशील आता?
पेट्रोल ए पेट्रोल कापला डिझेल टाक, डिझेल टाक ना बरं. सीएनजी असेल ना, सीएनजी असेल ना.
सीएनजी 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 टाक भाऊ.
नको सीएनजी टाक, पेट्रोल कापले सीएनजी टाक.
फुलां गाडी चालू नाही.
फिर ना असं यांची तोंड दिसायला पाहिजे. नाही धवलारीला बोलायलाच लागेल. धवला बोला
आई बोल, आई बोल.
ले, इसका भी व्हिडिओ ले ले.
दुसरा पण लागला संसाराला. नाही बरोबर समजा बुद्ध
तो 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 पहिला नंबर करील बा.
बाये बरोबर नाही झाला. काय मान असं अनुज बाबू
चाव चावला बेकार लागला काही आहे की नाही?
चाऊल बोलते चाऊल चावला नाही.
मग चाऊल बेकार लागला, चावला बोलला तरी खूप फरक पडते. तू गेला.
दांडा निघतात मधले. इकडे गाडी गाडीची टाकी फुल आहे.
धवलारी थकते पण नवरदेव थकत नाही ना.
आई आईला रागला, आई चालली. आई आई रागवली,
आई गेली शिवाजी.
आई चालली शिवा देत. तो दांडा एकसर का मुहूर्त मग विषय ग.
आत्या इकडे बघा फोटो.
बाबा आई फुल भरागली.
जा तुम्ही फोटो निकाल. एक मिनिट थांबा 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 एक मिनिट. पूजा बस.
तर बघा तुम्ही आमच्या आत्या, आत्या पापड्या बनवी घेतल्या. आत्याच्या पापड्या एक नंबर लागतात. आता इकडे बघ कशी, इकडे बघ, इकडे बघ.
थांब थांब.
होय आत्या क्यूट दिसते.
क्यूट त्या सजवा बिजवाचे आण काय मग नावा टाकत. प्रिया वहिनी साहेब बाई डेंजर व्हिडिओ केले.
पापड्या बघू शकता कशा बनवून घेतल्या, एक नंबर. इकडे आमच्या आत्या बसले पापड्या बनवायला, एक नंबर. नाही आमची मम्मी, मम्मी एक नंबर दिसते मग, चांगली दिसते.
हाय, ब्लॉग चालू केला आजपासून.
मला एक नंबर ना चांगली.
पण चांगली मध्ये फरक क.
एक नंबरला चांगली मध्ये फरक.
दोन दोन वेळा बोलतो ना, काय बोलू
अरे मग तवराच आहे ना, वडापाव नको म्हणा.
हे गायब.
को होता ते
नाश्ता होता.
एक वडापावरले खाव गो.
दोन बांगड्या घेऊन अगं सगळं
<laughs> ब्लॉग चालू होला, उठून बसली ग. पहिले झोपलेले, आता उठून बसली.
आण ना अजून बांगडी.
तोंड नको दे, नको जे दिसते भारीचे तोंड नकोला पूजे.
छोटे
इथे बघू शकता, इथं पापड्या बनवले आहेत. हे नाव कडकले आहे,
नवरा नवरीची नाव.
नवरा नवरीचे नाव आहे इथं. आणि मम्मीला बघू शकता <laughs> स्नेहा ना, इथं अनुज बघू शकता, मस्त नावा लिहिले आहेत.
स्नेहा. अनुज.
पापड्या पण मस्त ऊन आले, तर आता पापड्या पण सुकत ठेवल्या ना. पुढचा पण तुम्ही कंटिन्यू राहा, मस्त तुम्हाला दाखवतो आम्ही. आता पापड्या तुम्ही चेक करा, एक नंबर बनवल्या पापड्या. तर आताच उठलो मी ना, कौशांच्या झोपलेलो, आताच उठलो. बाहेरच्या कौशन डीजेचा आवाज येतोय, मला तरी वाटतं यावी कौशन नाचतान. आपला जरा चष्मा लावून निघूया आपण. बघा आपला चष्मा, आपला चष्मा लावून आपण डायरेक्ट बाहेर निघू. मी बरोबर केस केलाय, आम्ही नाचायला गेले. बघू शकता सगळी डीजे लावून नाचले ना. हल्दीच्या एक दिवस पहिलाच लावून गाणी लावून बसले कौशन. बाई मी बी गेलो नाचाला. नवरा व नवरा व आत्या पैसे उरवा. मामा मामाला मामाला गाणी लिहिले बाचीचे कार्य. दुसरा नवरा, अरे ये नाचाला. ये गा बेटाय गाव पिरिन झाला. बोल ना प्रिया तुझ्या वर पिकलाय.
तुला बघून
ए ए अक्क चोर गाणी बनवला.
नाही, नंतर फास्ट आहे.
अरे गाणी बदल ना, गाणी बदल.
पोरी तुझ्या
जाऊया कला तुझी कोटी. ए सनलाईट भरते. हो हो मम्मीने गॉगल घेतले. ए पुऱ्यांची एंट्री झालेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. नवरा आपलं दोन नवरं मस्त बसले.
द्या फक्त, चला आता राहून द्या, राहून द्या, चला राहून द्या, बसा. ए तिकडनं जा.
काय काय आहे?
आई देवा देवा, तरी अक्कल नाही. जळून ठेव. आई
हा वाजवतो.
ए त्या बघ आता गेला.
आत्याला जाम पंचायतात ते कोणाची पंचायत आहे?
काय बोलला?
करतान करून दे ना त्यांना.
कधी बोललो मी?
आई पिसाल दे घाला आता आवरी.
मग?
मी एकटा चालतो ना आम्ही.
मम्मी आणि अख्खा सांडवला इथं.
मी एकटाच बोलतो, यांच्या मधल्या कोणीच नाही.
अरे बाबू ठेव ना, तो आमचा खावाला आहे. कुकडची तयारी केली गाण होता आम्ही.
थांब ना जरा, चुरा खाऊन दे.
चला
तुम्ही गुप्त लपवून ठेवले का?
काय की ठेवायचं नाही का? काना नाही घातला, काहीच नाही केलं.
कला
ठेवायचं नाही का?
आवरा बेकार चिवरा सडले का चिवरा? शी यार शी. तरी घाण समोसा ना, आपण समोसा खाऊ जरा. तिकडून येऊन मी जरा समोसा खाला.
तशी नको व्हिडिओ.
प्रॉपरच बनवू आपण, थंडा नको म्हणा. नवऱ्याला आला उचलतील ही मम्मीचा मस्त.
मामू सांग का उचलाला मामी मामी.
अरे मनाला जा उचला जा.
ते मला दे.
हम्म समोसा खाते नांदवाचा चालू ना, समोसा खाते.
बोला का हे तू शूटिंग करते?
आवरा हा आवराच ए आवराच ग.
शूटिंग नको करू का? हो, मला मला
ये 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 ये.
जा आता गाणी लाव जा बाबू,
अरे ये यांचं रिएक्शन होतं, हे रिएक्शन होतं यांचं.
गाणी लाव जा आता. देवाला मस्त वाटते.
आवरा आवराच. आता गाणं लावायची तयारी आहे, जरा चांगला लावा. हा गो, चांगला गाणी लाव.
आवाज नाही,
हा म्हणजे याचा शोभला पाहिजे जरा गाणी.
आवाज का नाही?
थांब थांब,
Feeling with Palmolive showers.
हाती घेतिला गाईचा शेनू, हाता कणिकाचा पिठू,
आवरा नको आवा थांब. <laughs> याके लावले.
हाती घेतिला गाईचा.
<laughs>
विनायक मालीचे गाणे.
हा नवा नवीन गाणी, विनायक मालीचा नवीन गाणी. हा काय माहित,
मम्मीचा भाचा मोया बसला, आजीचा नातू मोया बसला, आईचा लेक.
डेंजर गाणी लावले बाई. तर डीजेचा काम तर अख्खा होला आणि नवऱ्यांचा पण अख्खा होला. जाम थकलो ना आता. जरा वेळान सगळी नाचतील. सध्या जेवायला बसले, मी पण जरा वेळान जेवायला बसून. तर आता तुम्ही एंडपर्यंत बघा. सध्या तर आता जरा वेळान ब्लॉग खपल. लगातार तीन दिवस ब्लॉग येतील, तुम्ही नीट बघा आणि मस्तपैकी बघा. लाईक शेअर सबस्क्राईब करा, फुल व्हिडिओ बघा, चांगला आहे ब्लॉग. तर चला सध्या आता मी थोड्या वेळात जेवतो, नाहीतर आईस्क्रीम खातो, काहीतरी बघतो. तुम्ही एंडपर्यंत ब्लॉग बघा, खूप मजा येईल ब्लॉगमध्ये. येतील येतील जीजू, जीजू आईस्क्रीम खावायला रात्री न्या.
ओ प्रिया प्रिया माहिती आहे ना बाबू गणपती.
ती तर जास्त आवडी झाली.
आप वेल तू दवा.
ए, गुलाबी.
ही दोघं भावाची एरी झाली दिसते मला वाटतं.
मग सासूबाई असे.
आता सासूला पण पारते का?
ए भाऊ, यांची डोकरीत दिसते नाही.
मावशीची सासू.
सेम सेम.
सेम.
बाय पण माझे.
बाय कुठे आहे?
सुपली आता किशन आहे.
झाडा झाडाची जवळ बाय झाडा.
सुपली तयारच असते.
आले का नाही तर आले का जाऊ.
तुम्ही सांगायला पाहिजे नका मला पैसे देऊ
नीट बसा.
आम्ही आम्ही लग्न परत
असं बोलायला पाहिजे.
तू बोलला पाहिजे, घ्या माझं लग्न आहे, तुम्हाला किती पाहिजे भेटलं.
करू हो.
ही बघ सासूबाई बघ.
अरे वीस नको दादा, वीस पक्क होतात, दहा बरोबर आहे.
आम्ही आता विचार करता मला माहिती आहे तुझा खर्च झाले, पण आता काय करशील तू दाखवतो
तो दोन मोडा करते ते सेल्फी काढ. ए दोन मोडा करते ते सेल्फी काढ.
नको दादा. नाही नाही, एक काम करा, लग्नाच्या दिवशी आमचे फक्त पार्लरवाल्यांचे पैसे द्या.
तीन, तीन, तीन,
लग्नाच्या दिवशी फक्त आमचे पार्लरवाल्यांचे पैसे द्या बस.
बस संपला विषय.
हा बस.
तीस हजार वाल्या काय पंचवीस आहे का? पंचवीस हजार, पंचवीस हजार,
नको दादा, पंचवीस हजार नको नको. वीसच नको दादा, तर पंचवीस
पंचवीसशे.
पंचवीस हजार,
तुम्ही रेट कुठं
पंचवीस
पंचवीस हजार.
वाढवाल?
हजार समजला की पंचवीस हजार समजलं? पंचवीस हजार का साडेतीन हजार?
पंचवीसशे. प्रज्ञा प्रगतीमध्ये वाढले आता पाचशे रुपये वाढले.
किती
पाचशे वाढले.
मग आमचे पण पाचशे वाढतील मग
वीस हजार पाचशे बरोबर.
पंचवीस हजार.
वीस हजार पाचशे.
दहा हजार पाचशे
वीस हजार पाचशे.
आमचे पण पाचशे वाढ तुमच्यामुळे.
असं बारा हजार, असं बारा बारा.
पटकेस पटकेस अकरा हजार लगेच रेट वाढेल. रिस्क रिस्क के देखकर
दहाच मिनिट आहेत, विचार करा.
तेवढा वाढवा नाही तेवढा वाढव.
रेट भर गया.
वीस
नको वीस,
दोन वीस नको आम्हाला,
नको.
वीस नको.
वीस नको.
वीस हजार नको, जास्त होतील.
दीक्षा बोल ना माझी वाटली.
आम्ही बारीक बारीक पोरं.
ए हिला बी ती बी मागते,
सांग कोण तू?
ती ती गप ती गप.
मागते तुला दोन ना बारा, ए बारा दोन मागते ती.
बाई वीस हजार.
काय रे?
काय
हे ते ते बायला जर कवर तीन ती जावर सांगेल दवर
बारा तिला दोन लागतात, बारा होला.
बाबा
ती आहे
रेट अजून वाढल.
तिला सोपान मानव
वीस हजार,
हे वीस मध्ये डन केले,
वीस मध्ये
वीस हजार, डन डन.
वीस मध्ये डन. फार्म हाऊस बुक करून ठेव.
वीस वीस डन डन. आणि तुम्ही अजिबात टेन्शन नको.
बोल ना, भांड ना, नाही तेव्हा बरोबर
नाही नाही, गुगल पे,
ठीक आहे
भांडते.
फोन पे सगळं ऍक्सेप्ट
भांडल
हो सगळा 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 चालेल आमचं.
करू आम्ही. सगळं चालतंय.
काय
तुम्ही कॅश करा, चेक दिला तरी चालेल.
गुगल पे फोन
आता तुम्ही बोलली फार्म हाऊसला पण यायचं
हो,
बँक मध्ये डायरेक्ट डिपॉझिट.
आमच्याबरोबर.
तुमचं पण झालं तर वीस हजार.
हो
वीस हजार नको यार दादा, जास्त होतात.
हो
नाही नाही, डन डन.
दोन मोठ कौशन दोन मोडा.
पाच
पाच
वीस नको.
ए मागचा बी एक उभा गेली बा तो बा.
तीस
तीस हजार नको आता,
तीस हजार, तीस हजार दिले.
पाच पाच लागतात नाही दहा ना.
चला वीस मध्ये डन.
काय रे, कुठं चालली?
तुमच्याशी
आम्ही थोडी येणार आहोत.
ते करशील परत करशील. हा
परत परत पैसे मागायले वाचा.
प्रियाशी.
म्हणजे दोन प्रिया, दोन प्रिया.
बाबा परत परत.
नुसती जराशी पैशांची बात केली ना, आज तर आईस्क्रीम आणलंच नाही. ज्याला पाठवलेला त्यांनी तर आईस्क्रीम आणलं नाही, विसरला वाटते. आता ग्लास घेतले, जरासा थंडा बिंडा, मग झोपताव डायरेक्ट. बघू नंतर जरा एंड एंड करू आपण ब्लॉग. आता तुम्ही आजचा ब्लॉग बघा. आजचा म्हणजे असा, कारण बारा वाजून गेले ना, म्हणून आजचा ब्लॉग बघा तुम्ही. बघू एंड करू नाही ते नाही करू, जरा बघू की नाही काही, मग डायरेक्ट एंड करू आपण. तर चला बघू. तर भाई रातचं वाजायला लागले ना दोन, आत्याने इकडे चहा करत घेतले. आता छान मस्त काहीतरी टाक हा.
अद्रक
अद्रक नको, मनाने मनाने पटा अद्रक.
मा नाही माता
आता टाक मग, चाल आता काय करशील
मला चहा नाही जमणार अद्रक नसला.
मग टाक मग आता अद्रक काय करशील त्याला. अद्रक तरी जरा गल्याआडी चांगला ना, नाही ग. मग तर रातचं दोन वाजले आणि चहा पीत घेतले. आपला एक नवरा आहे झोपले, नवऱ्याचे उद्या आले तर नवरा झोपले चांगली रीतीने. मी पण झोपताव जरा, चहा पिताव ना मस्तपैकी, आरामान झोपतो. मग सकाळच्या हळदीला लगेच उठून मस्तपैकी. आता सोमवार कापला ना, इकडे बघा मी जरा मावरा खावला घेतले, कारण सोमवार कापले म्हणून मंगळवार चालू होला. जरासा मावळा खात घेतले, चहा नंतर पिऊ, मावळा खाऊ मस्त. भले माझा लॉजिक वेगळा, पहिला मावरा नंतर चहा, दुधाचा चहा नाही म्हणून. आता खाऊन दे, नंतर चहा पिऊ आपण मस्त. नाही तुम्हाला एक सांगू का, पहिले आईस्क्रीम ऑर्डर केलं, आईस्क्रीम नाही आलं, आता चहा ठेवलेला, त्याला दूध फाटला. मग आता करशील की त्याला? आमचे चला आजचा व्लॉग इथंच एंड करू. उद्या भेटू आपण. उद्या म्हणजे बारा तर वाजले, तर म्हणजे आज भेटू दुसऱ्या ब्लॉगसोबत. तर यो ब्लॉग मी आजच टाकेन, तुम्ही बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी पण असेल तर त्याला शेअर करा. तर चला बाय बाय.